सुख, समृद्धी, शांती, आयुरारोग्य, संतती, संपत्ती, वर्चस्व, आयुष्य, धन, मान, पुत्र, पौत्र, जय, लाभ, यश, काम, धर्म, अर्थ, काम, मोक्ष या सगळ्या गोष्टी द्यायला जो समर्थ आहे त्याला स्वामी समर्थ म्हणतात.
स्वामींची भक्ती करताना तर भक्तांनी काय करायला पाहिजे, कशी असावी स्वामींची भक्ती?
महाराजांचा सोपा संदेश आहे, दहा बोटांची करुणी केळ, मस्तिष्काचे करुणी श्रीफळ, अर्पा मज लागी ते. जो नामरूपी गलबला वाहतो त्याचा योगक्षेम मी वाहतो. महाराज
स्वामींचे चमत्कारांबद्दल बऱ्याच गोष्टी ऐकून आहे मी, काय सांगता येतील का काही चमत्कार?
तेव्हा महाराज जेव्हा चोळाप्पा महाराजांच्या मंदिरामध्ये होते तेव्हा महाराजांकडे अन्नदान फार मोठं चालायचं आणि तिथं अचानक फार भक्तगण आले आणि चोळाप्पा महाराजांकडे तेवढं धान्य नव्हतं त्यांना घालायचा उद्देश किंवा तेव्हा ते शक्य नव्हतं.
हम्म.
आणि तेव्हा महाराज म्हणाले ही खंडी शिजव, म्हणाले ही शेवटपर्यंत पुरेल. आणि एवढ्या अशा खंडीमध्ये ती आजही आपण गेला तर तिथं अक्कलकोटात आहे, पाच हजार माणूस जेवून निघाला.
आजच्या तरुण पिढीला श्री स्वामी समर्थांच्या याच्यातून काय शिकायला पाहिजे?
एक गोष्ट लक्षात घ्या, मी मी सगळ्यांना युवा पिढीला किंवा सगळ्यांना सांगतो, जो अवतार किंवा जो अवतार सोहळा संपन्न होत असताना किंवा हे सगळं घडत असताना ज्यांच्यामुळं किंवा ज्यांच्यामुळं आपल्याला एक ओळख आहे, निदान एवढं तरी लक्षात घ्या, तो ब्रह्मांडाचा चालक आहे, त्याला सगळं दिसतंय.
हम्म.
आपण जे करतोय, आपण जे वागतोय, आपण जे बोलतोय, आपण जे लोकांना सांगतोय, आपण जे फसवतोय, त्या सगळ्या गोष्टी त्याला दिसतायत. तर तेव्हा शंकर महाराजांना एका भक्तानं विचारलं, महाराज म्हणे प्रत्येक अवतारामध्ये आपल्यासोबत पार्वती आहे, प्रत्येक अवतारामध्ये. हनुमानाच्या अवतारामध्ये ती कुठे आहे? तेव्हा महाराज म्हणाले ती शेपटीमध्ये, शिखे त्या शेपटीमध्ये पृच्छेमध्ये ती पार्वती आहे.
हम्म.
महाराज म्हणाले आपल्या या अवतारात पार्वती दिसत नाही.
काय आध्यात्मिक संदेश दिले महाराज?
बोललो की भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, पण कधी?
हम्म.
जेव्हा मी सन्मार्गी असेन. भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे कधी? जेव्हा मी विश्वासघाती नसेन. भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे कधी? जेव्हा मी वाममार्गी नसेन. भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे कधी? जेव्हा मी व्यभिचारी नसेन. भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे म्हणून एखाद्याचा खून करून आला आणि महाराज म्हणतात भिऊ नको मी तुझ्या पाठीशी आहे, असं चालणार नाही. भिऊ नको.
सध्याचे जे भक्त आहेत त्यांना स्वामी महाराज प्रसन्न होतात.
ज्याला एखादी स्त्री एखादी स्त्री एखाद्या पुरुषासोबत अं, लग्न करून आलेली किंवा एखाद्या पुरुषासोबत पास्ट अफेअर असलेली स्त्री स्वतःची पत्नी म्हणून चालत नसेल तर त्यानं एखादी स्त्री खराबही करू नये, त्याने एखाद्या स्त्रीचा वापरही करू नये.
हम्म. हम्म.
व्यभिचारी, वाममार्गी, वाईट मार्गामध्ये अडकलेल्याला कधीही स्वामी भेटणार.
तर मला एक वैयक्तिक प्रश्न विचारावा असं वाटतो, आपली अध्यात्माकडे जो प्रवास झाला तो कसा झाला?